करुळ घाटात सोमवारी सकाळी साडेदहाच्या दरम्यान दरड कोसळली. दरडीसोबत सुमारे शंभर मीटर लांबीपर्यंत मातीचा ढीग पडलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. वैभववाडी तालुक्यात रविवारी सायंकाळपासून धुवाधार पाऊस कोसळतोय. याचा फटका करुळ घाटाला बसतोय. घाटात दिंडवणे नजीक सकाळी साडेदहा वाजता मोठी दरड घाटात कोसळली. सुमारे पन्नास ते शंभर मीटर लांबीचा मातीचा ढिगारा रस्त्यावर कोसळलाय. यामुळे रस्ता पूर्णतः बंद झालाय. तळेरे गगनबावडा मार्गावरील वाहतूक सध्या फोंडा आणि भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आली आहे. तर आरबी वेल्हाळ कंपनीकडून दरड हटवण्याचं काम सुरू आहे. त्याकरिता तीन जेसीबी काम करत असून दुपारपर्यंत घाटमार्गातील वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.